नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. Proprietor Jaisingh Apparao Sardar. Mobile number 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी सुरज खोब्रागडे, संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष, यवतमाळ. गेल्या 2 वर्षापासून जे केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने केशरी APL धारक शेतकऱ्यांना जे मानसी 150 रुपये महिना देण्याचे कबूल केले होते, त्याचे पैसे पुरवठा विभागात गेल्या 2 वर्षापासून आले आहे. पण इथल्या पुरवठा अधिकारी आणि तहसीलदाराने तिथल्या कुठल्याही आपल्या शेतकऱ्याच्या अकाउंटला कुठलेही पैसे वितरित केले नाही आहे. तरी आज आम्ही कलेक्टर साहेबांना भेटून निवेदन दिले आहे की गेल्या या समोरच्या 8 दिवसात जर त्यांच्या अकाउंटला त्याचे पैसे पोचले झाले नाही तर संभाजी ब्रिगेड आक्रमक पवित्रा घेऊन यावर आंदोलन करण्यात येईल. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी सुरज खोब्रागडे, संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष, यवतमाळ. गेल्या 2 वर्षापासून जे केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने केशरी APL धारक शेतकऱ्यांना जे मानसी 150 रुपये महिना देण्याचे कबूल केले होते, त्याचे पैसे पुरवठा विभागात गेल्या 2 वर्षापासून आले आहे. पण इथल्या पुरवठा अधिकारी आणि तहसीलदाराने तिथल्या कुठल्याही आपल्या शेतकऱ्याच्या अकाउंटला कुठलेही पैसे वितरित केले नाही आहे. तरी आज आम्ही कलेक्टर साहेबांना भेटून निवेदन दिले आहे की गेल्या या समोरच्या 8 दिवसात जर त्यांच्या अकाउंटला त्याचे पैसे पोचले झाले नाही तर संभाजी ब्रिगेड आक्रमक पवित्रा घेऊन यावर आंदोलन करण्यात येईल.